लोकसभेला राष्ट्रवादी काँग्रेसच्या हक्काची जागा काँग्रेसला सोडून शाहू छत्रपती यांना मोठ्या फरकाने विजयी केले. पण विधानसभेला आमच्या विरोधात काम केले. काँग्रेसच्या स्थानिक नेतृत्वाचे तर kagal मतदारसंघात हेलिकॉप्टर उतरलेच नाही. प्रत्येक वेळेला प्रामाणिक फक्त आम्हीच वागायचे का? अशी विचारणा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या बुधवारी झालेल्या मेळाव्यात करण्यात आली. जिल्हाध्यक्ष व्ही. बी. पाटील अध्यक्षस्थानी होते. सर्वच पदाधिकाऱ्यांनी आमदार satej patil, Hasan Mushrif यांच्यावर जोरदार टीका केली. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शिवानंद माळी म्हणाले, samarjit ghatge यांचा पराभव अशक्य होता, पण काँग्रेसने मदत केली नाही. याबद्दल काँग्रेसच्या प्रमुख नेतृत्वाला विचारणा होणार आहे की नाही? शिवाजीराव खोत म्हणाले, काँग्रेसने प्रामाणिक मदत केली असती तर चंदगड, kagal मध्ये आमचे आमदार असते. Hasan mushrif यांनी गडहिंग्लज कारखाना, बाजार समिती, संघ संपवला. यापुढच्या काळात त्यांना गडहिंग्लजमध्येच राखले जाईल.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.